नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आता माझ्याबरोबर आहेत ज्येष्ठ अभिनेते सुनील गोडबोले. सुनील, तारांगणमध्ये खूप स्वागत. गेली अनेक वर्ष तुम्ही उत्तम भूमिका करताय आणि प्रेक्षकांचा आनंद देताय आणि सुख कळले या मालिकेतून तुम्ही आम्हाला भेटताय. काय तुमची भूमिका आहे ह्याच्याबद्दल आधी सांगा.
या मालिकेमध्ये मी आपला जो हिरो आहे माधव कामेरकर, त्याच्या वडिलांचं काम करतोय, म्हणजे मिथिलाचा सासरा.
हम्म, हम्म, बर. हम्म,
आता मिथिला, माधव, माधवचे वडील आणि आमची एक नात, असं आमचं एक कुटुंब आहे.
बर. हम्म, अरे वा.
आणि आमच्या घरात मिथिलाचा भाऊ, तिचा भाऊ आमच्या घरात येऊन राहिलेला आहे.
हम्म, हम्म,
असं एक चार जणांचं आमचं एक कुटुंब आहे.
बर.
माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे तात.
बर.
जसं माधव, मिथिला, तसा मी तात.
हम्म, बर.
आणि मला ह्या नावाचं खूपच म्हणजे कुतूहल वाटलं की हे नाव यांच्या डोक्यात कसं आलं असेल, कारण आत्तापर्यंत कुठल्याही मा म्हणजे आत्तापर्यंत मी ज्या ज्या काही भूमिका केल्या आहेत त्या सगळ्या भूमिका म्हणजे आप्पा, अण्णा, तात्या वगैरे अशा सगळ्या झालेल्या आहेत.
हम्म, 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 बरोबर. <laughs> बरोबर.
<laughs> आणि एकदम या ह्याच्यात तात, तात म्हटल्यानंतर वा म्हटलं, संस्कृतमध्ये वडिलांना तात म्हणतात.
हम्म, हम्म, बरोबर. हम्म, हम्म,
पुराणात आपण पुराण कथांमध्ये म्हणा किंवा पुराणात आपण तात हा शब्द ऐकलेला आहे, पण तसा तो रूढ असा शब्द नाही आहे.
हम्म, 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 हम्म,
तो मला आनंद ह्या गोष्टीचा होतोय की किमान ह्या निमित्तानं तरी तात म्हणजे वडीलधाऱ्या माणसांना वापरला जाणारा शब्द असाही रूढ होईल आणि एक प्रेक्षकांना सुद्धा तो माहिती होईल, म्हणजे जी आत्ताची पिढी आहे त्यांना सुद्धा माहिती होईल.
हम्म, हम्म, बरोबर. बरोबर.
हा मला चांगलं वाटलं.
तुम्ही गेली अनेक वर्ष इतक्या छान छान भूमिका करताय, प्रेक्षकांना आनंद देताय. अ, स्वतःला अ, वेगळेपणा अभिनयातला दाखवण्यासाठी तुम्हाला किती अ, संधी मिळते मुळात? कारण कॅरेक्टर रोलला तेवढ्या कमी, तुम्हाला सुदैवाने खूप चांगल्या चांगल्या व्हरायटी रोल आलेत. काय सांगाल ह्या सगळ्या जर्नीबद्दल आतापर्यंत?
नाही, खूपच अतिशय माझा सिरियल आणि चित्रपटाचा हा प्रवासही खूप मोठा आहे तसा, पण त्याच्या आधीचा माझा नाटकांचा प्रवास खूप मोठा आहे.
बरोबर. हम्म, बरोबर. हम्म,
म्हणजे मी <clears throat> नाटकांचे प्रयोग भरपूर केलेले आहेत, वेगवेगळ्या नाटकांमधनं कामं केलेली आहेत.
हम्म, हम्म,
लोकनाट्यात मी काम केलेलं आहे, मी संगीत नाटकांमध्ये काम केलेलं आहे, मी कॉमेडी नाटकात काम केलेलं आहे, मी फार्समध्ये काम केलेलं आहे.
हम्म, बर. हम्म, हम्म, हम्म,
सगळे प्रकार मी सगळ्या प्रकारांमध्ये ऐतिहासिक केलेलं आहे, ऐतिहासिक नाटकसुद्धा मी केलेलं आहे.
हम्म, हो, बरोबर. हो, बरोबर.
आणि हा नाटकाचा माझा बेस असल्यामुळं आणि सगळ्या भूमिका साकारलेल्या असल्यामुळं वेगवेगळ्या प्रकारच्या, त्याचा फायदा मला शूटिंग करताना होतो.
हम्म, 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 अगदी अगदी.
म्हणजे कुठे ना कुठेतरी ती भूमिका कुठेतरी केलेली असते. बरं, माझ्या माझी एक हे सवय आहे की मी निरीक्षण करतो की जेणेकरून मला त्याचा कुठे ना कुठेतरी उपयोग करून घेता येईल.
हम्म, हं. बरोबर. ओके. बरोबर.
तर त्या निरीक्षणाचाही मला खूप फायदा झाला.
बरोबर.
आणि आत्तापर्यंत ह्या ज्या सगळ्या वेगवेगळ्या भूमिका करत असताना त्यातलं वेगळेपण जपण्यासाठी मात्र मी प्रयत्न केला, प्रयत्न निश्चित केले की एक कॅरेक्टरसारखं दुसरं कॅरेक्टर वाटता कामा नये.
हं. अगदी. वाटू नये. हं.
मग त्याच्याकरता काहीतरी लकब वेगळी घ्यायची किंवा बोलण्याची स्टाईल वेगळी घ्यायची, असं हे करून मी
बर. म्हणजे तुम्ही थोडक्यात सॅटिस्फाय आहात आतापर्यंत तुम्ही जे काही काम केलं.
हो सॅट नाही नाही सॅटिस्फाय अजिबात नाही आहे.
बरं, ओके. असूही नाही का ऍक्टरनी?
मी कलाकार माणूस आहे, मी समाधानी नसतो, कधीच नसतो.
हं, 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 हं.
मी मरेपर्यंत समाधानी राहणार नाही.
बरोबर, चांगली गोष्ट आहे.
<laughs>
त्यामुळेच तुम्ही चांगल्या चांगल्या. पण अगदी शेवटचा प्रश्न की अशी कोणती भूमिका आहे की जी आजवर तुमच्याकडे आलेली नाही पण ती तुम्हाला करायची इच्छा आहे?
माझ्याकडे तसं म्हटलं तर जवळजवळ सगळ्या प्रकारच्या भूमिका येऊन गेलेल्या आहेत.
आलेले आहे. बर. हं.
फक्त एक म्हणजे मला करायला आवडेल की म्हणजे कुठल्याही चॅनलने वगैरे फक्त हिरो हिरोईन यंग ह्याच्यावर सिरियल न करता आमच्यासारखेही हिरो हिरोईन घेऊन एखादी सिरियल करावी ना.
हं. हं, हं. हं. सिरियल न करता. हां.
<laughs> हां, नायक नायकाच्या भूमिकेत, नायकाच्या भूमिकेत सुनील गोडबोले, सत्तर वर्षाचा सुनील गोडबोले हिरो होऊ शकत नाही का?
नायिकेच्या भूमिकेत नायक आहातच. अगदी. बरोबर. अगदी.
होईल.
होऊ शकतं.
तर तसं काहीतरी मनावर घेतलं तर माझी ती एक इच्छा राहिली आहे <laughs> की.
बरोबर. अगदी. खूप छान. मला वाटतं की सुनीलजी तुमच्या या सूचनेचं जरूर आपण संबंधित लोकांपर्यंत ही मुलाखत पोहोचेल तेव्हा कळेल. तुम्हाला पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी तारांगणतर्फे आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.